नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अप्रभाग क्षेत्राने फेरीवाले, अनधिकृत कमानी यांच्यावर कारवाईचा चांगलाच बडगा उगारला असून संक्रांती आधीच कारवाईची संक्रांत ओढल्याने फेरीवाल्यांची मोठी दानादान झालेली असल्याचे पाहावयास मिळत आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करीत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे, अनधिकृत बांधकाम विभागाचे उपायुक्त अवधूत तावडे यांच्या सूचनेनुसार अप्रभाग क्षेत्राचे सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांच्या कार्यकक्षेत असलेल्या शहाड मोहणे परिसरातील फेरीवाल्यांवर कारवाईचा बडगा उगारत तब्बल 14 हातगाड्या जमा करण्यात आल्या. तसेच 5 ठिकाणी झालेले अतिक्रमण हटविण्यात आले. मोहणे परिसरात असलेली एक लोखंडी कमान हटविण्यात आली. तसेच चौकातील व रस्त्याच्या कोपऱ्यावरील 21 अतिक्रमणे निष्कासित करण्यात आली. त्याचप्रमाणे 6 हातगाड्या, 3 बाकडे, 5 लोखंडी स्टँड, 5 गॅस सिलेंडर जप्त करण्यात आले. सदरची कारवाई ही सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे, पथक प्रमुख राजेंद्र साळुंखे, 10 कामगार व ठेकेदारांच्या जेसीबीच्या सहाय्याने करण्यात आली. तसेच शहाड येथील SM wine शॉपवर अस्वच्छतेमुळे 5,000 रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली. सदरील कारवाईमुळे अनधिकृत फेरीवाले तसेच कमानी होर्डिंग्ज लावणाऱ्याबरोबरच हातगाड्यांवाल्यांवर चांगली संक्रांत ओढवली असल्याचे दिसून येत आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.